नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर बघा, ह्या आहेत अण्णा. ह्या अण्णा आहेत उसाला जातात बघा. ह्यांनी पंचवीस वर्ष ऊसतोडी केल्या आणि ह्या वर्षी पण यांनी उचल घेतल्या. ह्या वर्षी किती कोयत्याची घेतल्या उचल?
अर्धा कोयता.
अर्धा कोयता घेतल्या, कारण ह्यांच्या मालकीनला होत नाही ना आता, मंडळींना होत नाही आता, त्यांचं वय जास्त झालंय, गुडघेदुखीचा त्रास व्हायला लागलाय. आता ऊसतोडीच्या प्रत्येक महिलांचा प्रॉब्लेम काय माहित आहे, गुडघेदुखी. मग त्यांना पण होत नाही म्हणून त्यांनी ह्या वर्षी अर्ध्या कोयत्याची उचल घेतल्या बघा, जेवणाला खानावर लावून. हे बघा, हे त्यांचं घर आहे. हे बघा, हे अशी त्यांची फॅमिली आहे मस्तपैकी. आणि इथं त्यांचं शेत आहे बघा. हो हे या अण्णांचं शेत आहे, मका वगैरे आहे. तर त्या मायालिकी दोघी जण बघतात शेतात. आणि अण्णा आहे. तर अण्णा, तुमची टोळी कुठल्या गावाला आहे?
हरोली, हरोली जांभळी.
हा, जांभळी म्हणून कुठं, मला पण गावांची नाव माहित आहे, लांब लय लांब आहे. तिकडे जयसिंगपूरमध्ये, जयसिंगपूरच्या पण पुढे आहे म्हणा यांची टोळी. मग तिकडं अण्णा आहे तर ऊस तोडायला. काल आलता काय?
हा, काल आलोय, आज जायचं आहे.
बरं, आता काल येऊन गॅस संपला होता, गॅस भरून आणून देऊन परत केवायसी पण करायची होती. खास यांनी केवायसी करण्यासाठी आलतं. केवायसी करून आता आज जाणार आहेत बघा. गाडीवर जाणार आहे ना?
हा, गाडीवर जाते.
हा हा, बर. मका चांगले आणले का मग?
अण्णांनी अण्णांना मालकीला राबवून राबवून बाद केली, आता अर्धा
हा.
आणखीन मका आणल्या, पाणी देऊन मी आणले मका.
कोयत्यावर चाललाय म्हणा.
हा हा, मालकींना आणले बघा मका पाणी देऊन.
हा.
एकट्याच पाणी पाजते ना. आणि वड्या काटाला ह्यांची वस्ती आहे बघा. म्हणजे इथं रस्ता पण चांगला नाही बरोबर, तरी पण असल्या खोंदाड्यात म्हणजे दाटणीच्या जाग्यात यांचं शेत आहे ना, म्हणून इथं राहायला लागते. आपलं शेत कुठं आहे तिथं राहायला लागते, पण वाट व्यवस्थित नाही म्हणून यांनी गाडी नाही तिकडं रस्त्याला लावते तर, आणि इकडे येतात बघा चालत वड्यातनं. वडे काटाला जरा म्हणजे धोक्याच्या ठिकाणी राहतात हो, पण तरी पण आजूबाजूला वस्ती आहेत तर त्यांच्या म्हणजे त्यांच्या भरोश्यावर राहतात बघा. त्यांच्या भरोश्यावर इथं ठेवून गेलं तर पोरीला आणि मंडळीला. तर अशी आहे बघा ह्यांची अण्णांची आमच्या जिंदगी. आता अण्णा आज आणि निघालेत बघा, आता सध्या आता जाणार आहेत बारा वाजता उसाला.